हे म्हणाले की जेव्हा आपण जिंकतो तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो हा विचारच आहे आणि मोदींचा चेहरा बघा तुम्ही महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे त्यांना त्यांना माहिती आहे की ते मागच्या रस्त्यांनी येऊ करून ते आज त्या ठिकाणी एकशे तेवीस ला चेंटा येते त्यांच्या बीजेपीच्या कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद नाही तुम्ही ऑब्झर्व करा अजूनही त्यांच्यात तालमेळ नाहीये इंडियन एकनाथ शिंदेसाठी काम नाही केलं म्हणून कदाचित पेपर आता